कोणतीच गोष्ट स्त्रीसाठी अशक्य नाही. एक स्त्री घर सावरू शकते, सांभाळू शकते, तर मग संपूर्ण देश पण चालवू शकते, तेही अगदी सहज. कारण घर सांभाळणं हे वरवर किरकोळ वाटत असलं तरी ते सोपं नाही. जेव्हा घरातली स्त्री काही कारणाने घराबाहेर राहते तेव्हा तिची किंमत घराला, घरातील लोकांना समजते. याच लिखित वाक्यांना फक्त बोलण्यातून नाही तर कृतीतून दाखवून देणारी सामर्थ्यशाली स्त्री व्यक्तिरेखा म्हणजे प्रभावशाली लेखिका आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ता सुधा मूर्ती. साधी राहणी आणि उच्च विचारसरणी या वाक्प्रचाराचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सुधा मूर्ती. याच त्यांच्या समाजाप्रती निष्ठेची किमया ओळखून महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर भारत सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला. तो निर्णय म्हणजे इन्फोसिस या नामांकित कंपनीच्या सर्वेसर्वा सुधा मूर्ती यांना भारत सरकारने राष्ट्रपती कोठ्यातून राज्यसभेत नियुक्त केले आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी हे जाहीर केल्यानंतर सामाजिक कार्य, परोपकार आणि शिक्षण यासह अनेक कार्यात प्रेरणादायी योगदान दिलेल्या सुधा मूर्ती आता राज्यसभेत येणार, याचा मला मनस्वी आनंद आहे. राज्यसभेतील त्यांची उपस्थिती ही आपल्या महिला शक्तीचा एक सशक्त पुरावा आहे. आपल्या देशाचे भविष्य घडविण्यात महिला सामर्थ्य आणि क्षमतांचे समर्थ उदाहरण आहे. मी त्यांना यशस्वी संसदीय कार्यकाळासाठी शुभेच्छा देतो, असे पंतप्रधान मोदींनी ट्विट केले आणि सुधा मूर्ती यांच्या नियुक्तीचं स्वागत केले. सुधा मूर्ती हे नाव सगळ्यांनाच परिचयाचे आहे. ते लेखिका म्हणून, परंतु त्यांच्या या भूमिकेपलीकडेही त्यांच्या व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू आहेत. त्यांच्या याच पैलूंचा फायदा भारत सरकारला कसा होणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी धनश्री आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. तर राष्ट्रपतींनी नामनिर्देशित केलेल्या 12 सदस्यांमध्ये सुधा मूर्ती यांचे नाव आहे. तर सुधा मूर्ती यांची निवड कोणत्या निकषावर झाली हे जाणून घ्यायचे झाल्यास भारतीय संविधानातील अनुच्छेद 80(3) नुसार राष्ट्रपतींना साहित्य, विज्ञान, कला व समाजसेवा यासारख्या विविध क्षेत्रातील विशेष ज्ञान किंवा अनुभव असणाऱ्या 12 व्यक्तींना राज्यसभेवर नामनिर्देशित करायचे अधिकार असतात. सुधा मूर्ती यांच्या बाबतीत बोलायचं झाल्यास त्या प्रसिद्ध लेखिका व समाजसेविका आहेत, म्हणूनच त्यांची या पदासाठी वर्णी लागली. महत्त्वाचे म्हणजे राष्ट्रपतीद्वारा निर्धारित केलेले हे सदस्य कुठल्याही पक्षाचे नसतात. दरम्यान राज्यसभेवर नामनिर्देशित झाल्यानंतर या सदस्यांना पहिल्या 6 महिन्यात कोणत्याही राजकीय पक्षात प्रवेश घेण्याची परवानगी असते. विशेष म्हणजे ही परवानगी केवळ पहिल्या 6 महिन्यांसाठीच असते. त्यानंतर संबंधित सदस्याने कोणत्याही राजकीय पक्षात प्रवेश केल्यास सदस्यत्व रद्द होऊ शकते. राज्यघटनेच्या 10व्या अनुसूचीनुसार राज्यसभेचे सदस्य म्हणून शपथ घेतल्याच्या तारखेपासून 6 महिन्यानंतर कोणत्याही सदस्याने राजकीय पक्षात प्रवेश घेण्याचा निर्णय घेतला तर सभागृहाचा सदस्य म्हणून तो अपात्र ठरतो. त्यामुळे ज्या पद्धतीने नामनिर्देशित झाल्यानंतर 12 पैकी काही सदस्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, त्याच पद्धतीने सुधा मूर्ती भाजपमध्ये प्रवेश करणार का, की कुठल्याही पक्षात प्रवेश न करता स्वतःच्या वेगळ्या भूमिकेतून आपली भूमिका मांडतील, हे आता येणाऱ्या काही काळात स्पष्ट होईलच. नक्कीच सरकारकडून या नावांची नियुक्ती होणं हे सुद्धा पुढच्या दृष्टीने साधलेलं राजकीय गणितच आहे. सुधा मूर्ती यांच्या नियुक्तीचा विचार केला तर आधी सुधा मूर्ती यांच्याबद्दल थोडं जाणून घेणं महत्त्वाचं आहे. सुधा मूर्ती या इन्फोसिसचे सहसंस्थापक नारायण मूर्ती यांची पत्नी, इन्फोसिस फाउंडेशनच्या अध्यक्ष आहेत. तसेच त्या एक यशस्वी उद्योजिका, लेखिका, विचारवंत, सामाजिक कार्यकर्त्या म्हणून जगभर प्रसिद्ध आहेत. त्यांची अनेक पुस्तके प्रसिद्ध आहेत. मुख्य म्हणजे भारतातील सर्वात मोठी ऑटो मॅन्युफॅक्चरिंग इंजिनिअरिंग कंपनी असलेल्या टेल्कोमध्ये काम करणाऱ्या त्या पहिल्या महिला अभियंता आहेत. सुधा मूर्ती यांना मुलगी अक्षता मूर्ती आणि मुलगा रोहन मूर्ती अशी 2 मुले आहेत. अक्षता नारायण मूर्ती या ब्रिटनचे पंतप्रधान ऋषी सुनक यांच्या पत्नी आहेत. तर रोहन मूर्ती हे Murthy classical library of India तसेच सोरोको या डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन स्टार्टअपचे संस्थापक आहेत. आता राजकीय दृष्टिकोनातून विचार केला तर सुधा मूर्ती यांच्या एवढ्या माहितीतून आपल्याला त्यांच्या नियुक्तीमागच्या अनेक शक्यता लक्षात येतात. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या लेखिका आणि सामाजिक कार्यकर्ता आहेत. त्यामुळे त्यांचा सामाजिक अभ्यास खूप महत्त्वाचा ठरणार आहे. विशेष म्हणजे त्यांनी स्त्रीवादी साहित्य निर्मितीत दिलेल्या महत्त्वाच्या योगदानामुळे महिलांसंबंधित धोरण आखताना त्यांची भूमिका अधोरेखित करण्यासारखी असेल. दुसरी गोष्ट म्हणजे मोठ्या उद्योगपती घराण्याचे नाव आणि इन्फोसिसचा अनुभव त्यांच्याकडे आहे. त्यामुळे भविष्यात सरकार दरबारी असा एक चेहरा असणं आर्थिक दृष्टिकोनातूनही विचार करण्यासारखा आहे. आता तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आंतरराष्ट्रीय पातळीवरती विशेष करून ब्रिटन व्यवस्थेशी जेव्हा एखाद्या गोष्टीबाबत करार करण्याची वेळ येईल त्यावेळेस सुधा मूर्ती यांची सोबत केंद्र सरकारला निर्णायक ठरणार आहे. कारण ब्रिटनचे पंतप्रधान ऋषी सुनक हे सुधा मूर्ती यांचे जावई आहेत. त्यांची मुलगी अक्षता मूर्ती यांनी 2009 मध्ये ब्रिटनचे सध्याचे पंतप्रधान आणि भारतीय वंशाचे असणारे ऋषी सुनक यांच्याशी विवाह केला. नक्कीच हा मुद्दा खूप महत्त्वाचा ठरणार आहे. आणि तसंही राज्यसभेवर नियुक्त केली जाणारी राजकारणापलीकडची माणसं ही पुढच्या दृष्टिकोनातूनच घेतली जातात. त्यामुळे ही लोकसभेची रंगीत तालीम किंवा एक प्रकारे सत्ताधारी पक्षाचे शक्ती प्रदर्शन आहे असे म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. सुधा मूर्ती यांच्या राज्यसभेत येण्याचा सरकार कशा प्रकारे फायदा करून घेईल हे येत्या काळातच कळेल. त्याआधी सुधा मूर्ती कुठल्या पक्षाची कास धरणार आणि राज्यसभेत बोलत्या होणार हे महत्त्वाचे ठरणार आहे. सूत्रांच्या माहितीनुसार त्या भाजपातच आपला प्रवेश निश्चित करतील असं सांगितलं जातं. मात्र अधिकृतपणे अजूनही असली कुठलीही माहिती समोर आलेली नाही. तुम्हाला ही वेगळी माहिती कशी वाटली हे आम्हाला कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नव्या माहितीसह. तोपर्यंत आपण पाहत रहा त्याचं काय महाराष्ट्र.